नागपूर ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी वचनबद्ध असल्याचे प्रतिपादन भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि कामठी विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार यांनी नुकत्याच झालेल्या दौऱ्यात केले. डोंगरगाव, जामठा, परसोडी, खापरी, शंकरपूर, सालई आणि इतर गावातील मतदारांशी संवाद साधताना त्यांनी नागपूर ग्रामीण भागाचा आदर्श मतदारसंघ बनवण्यासाठी भाजप सरकार कटिबद्ध असल्याचे सांगितले. रोजगार निर्मिती, शेतकऱ्यांचे प्रश्न, पायाभूत सुविधा तसेच सामाजिक प्रगती यावर लक्ष केंद्रित करून सर्वांगीण विकास साधण्याचे आश्वासन त्यांनी दिले. या दौऱ्यात गावकऱ्यांचा पाठिंबा आणि आशीर्वाद घेत त्यांनी महाराष्ट्रातील भाजप सरकारच्या विकास कामांची माहिती दिली. नागरिकांनी यंदाही महायुतीला पाठिंबा दिल्यास भागातील प्रलंबित प्रकल्प गतीने पूर्ण होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमास दुर्गाशंकर ठाकूर, यशपाल भटेरो, सचिन घोडे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रजी, चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रजी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.